शेतात पिकणारी सगळीच कणसं दाणेदार नसतात. शेतात पिकणारी सगळीच कणसं दाणेदार नसतात आणि जन्माला येतात खूप सारी माणसं, पण सारीच माणसं बाणेदार नसतात. असेच एक माणुसकीचा जिवंत झरा असणारे, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न न्याय नियमानुसार सोडविणारे महाराष्ट्र राज्याचे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक, माध्यमिक शिक्षण विभाग पुणे येथील माननीय प्रशासन अधिकारी राजेंद्र बाबासाहेब साठे साहेबांना सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या हृदयपूर्वक शुभेच्छा. राजेंद्र साठे राजेंद्र साठे हे केवळ नाव नाही, तर शासकीय अधिकाऱ्यांमधील प्रचंड मानवतेचं दर्शन घडविणारं, संवेदनशील मनाचं आणि क्षणार्धात आपुलकीच्या वागण्यातून आपलंसं करणारं एक जिंदादिल व्यक्तिमत्व आहेत. साठे साहेबांचं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सणसवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे झाले. तर माध्यमिक शिक्षण हे विद्यामंदिर प्रशाला तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे झाले. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण तब्बल पाच किलोमीटर सायकल प्रवास करून साठे साहेबांनी प्राप्त केलं. यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण हे विद्याधाम प्रशाला शिरूर येथे विज्ञान शाखेतून पूर्ण करून बी एस सी ॲग्री ही पदवी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे येथून प्राप्त केली. तर डी एफ बी एम हे शिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहमदनगर येथून केले. एकवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी जन्मास आलेले राजेंद्र साठे हे अनमोल रत्न एका शेतकरी कुटुंबात जन्मास आले. आज महाराष्ट्र राज्याच्या शालेय प्रशासन विभागाचा एक दमदार आणि एक संवेदनशील अधिकारी म्हणून ते सर्वसामान्यांना न्याय देत आहेत, याचा सार्थ अभिमान वाटतो. साठे सरांचे आजी आजोबा आणि आई ह्या शेतकरीच आहेत. वडील मात्र अत्यंत सुशिक्षित, सुसंस्कृत, संवेदनशील असं व्यक्तिमत्व असून ते जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून सन्मानपूर्वक सेवानिवृत्त झाले आहेत. सरांना त्यांच्या आई आणि आजी यांनी सातत्याने दादा दादा तू अभ्यास कर आणि मोठा व्यक्ती हो अशी प्रेरणा दिली. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि कृषी पदवीधर असलेले सर पारिवारिक स्नेहसंबंध मात्र तेवढ्याच आपुलकीने आणि संवेदनशीलपणे जोप जोपासत आहेत. साठे साहेबांच्या शासकीय नोकरीची सुरुवात सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथील वन विभागात पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोण एकोणीसशे नव्याण्णव रोजी झाली. दरम्यान एम पी एस सी मार्फत त्यांची अधीक्षकपदी निवड झाली आणि ते शासनाच्या शिक्षण विभागात रुजू झालेत. शालेय पोषण आहार विभागाचा पंचायत समिती अधीक्षक पदाचा राहुरी येथे त्यांनी कार्यभार सांभाळला.
त्यानंतर इंदापूर येथे दोन हजार सात ते दोन हजार दहापर्यंत त्यांनी पदभार स्वीकारला. यानंतर महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब मधून त्यांनी राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे येथे दोन हजार दहा ते दोन हजार चौदापर्यंत आपले काम केले. सध्या ते पुणे येथेच प्रशासन अधिकारी, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक, शिक्षण विभाग येथे कार्यरत आहेत. आज त्यांचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस. हा साठे साहेबांचा वाढदिवस एक निमित्त आहे, मात्र या निमित्तानं गरज आहे ती महाराष्ट्रातील एका सर्वसामान्य कुटुंबातील अधिकारी होऊन डाऊन टू अर्थ असलेल्या एका जिंदादिल व्यक्तिमत्वाचा परिचय करून देण्याची. आणि त्यासाठीच आमच्या तमाम प्रेक्षकांसमोर त्यांचा हा छोटेखानी परिचय करून देणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. राजेंद्र साठे साहेब हे जरी आज प्रशासन अधिकारी असले तरी त्यांनी सातत्याने नोकरी व्यवसाय सांभाळत असताना सामाजिक बांधिलकी जोपासून अनेक समस्याग्रस्त असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांना मार्गदर्शन करून न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. शासकीय नोकरीत असताना देखील त्यांना त्यांच्या सौभाग्यवती अर्थातच वहिनी साहेब यांनी सातत्याने अभ्यास करण्यास प्रोत्साहन दिलं. त्यामुळेच Sathe sir M P S C सारखी अवघड परीक्षा उत्तीर्ण होऊ शकले आणि ही किमया साधणाऱ्या आदरणीय साठे साहेबांना आज सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या रूपमंत्र परिवाराकडून हृदयपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा. साठे साहेब, साठे साहेब आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. आपल्या सामाजिक बांधिलकीला, आपल्यातला एक कणखर बाणेदार अधिकाऱ्याला आमचा मानाचा मुजरा. पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हृदयपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.